जय जिजाऊ. नुकतंच आदरणीय शरद पवार साहेब यांनी एक प्रेस कॉन्फरन्समध्ये वक्तव्य केलं की सुनेत्रा पवार ह्या बाहेरून आलेल्या आहेत. त्यांचं हे स्टेटमेंट ऐकून खरं तर खूप वाईट वाटलं. जी माऊली गेल्या 40 वर्षापासून तुमच्या घरामध्ये आहे, तुमची सुनबाई म्हणून वावरते आणि तुम्ही आजही तिला परकं समजता, बाहेरची समजता, हे त्या साहेबांचं वक्तव्य आहे ज्या साहेबांनी महिला धोरण महाराष्ट्रामध्ये आणलेलं आहे. हे त्यांचं वक्तव्य आहे. म्हणजे साहेबांच्या पोटामध्ये होतं ते ओटामध्ये आले म्हणावं का? पोरगामी विचार सांगणारे साहेब अशा प्रकारचं सुनबाईंबद्दल वक्तव्य करणं हे महाराष्ट्राला न शोभणार आहे. आणि ते साहेबांचे तोडून असेल तर त्या बाबतीत नक्कीच विचार करावा लागेल. मग साहेब, तुम्ही याचं उत्तर द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सुनबाई असलेल्या संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांना स्वतंत्र राज्यकारभार दिला, स्वतंत्र शिक्का दिला, स्टाफ दिला, स्वतंत्र कार्यालय दिलं, स्वतंत्र प्रेरणा देऊन त्यांनी उभं केलं सुनबाईला. ताराराणी, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शाचं गेलं पाणी. ताराराणी भद्रकाली कोपरी जिच्याबद्दल म्हटलं जायचं, ती ताराराणी रणांगणामध्ये तलवार घेऊन लढली, स्वराज्य राखलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई होत्या. विसरतोय का आपण? सावित्रीबाई फुले गोविंदराव फुल्यांच्या सुनबाई होत्या. रमाई आंबेडकर रामजी आंबेडकरांच्या सुनबाई होत्या. तुम्ही सुनबाईंना तुच्छ समजता, दुय्यम लेखता, परकं समजता, आपलं समजत नाही. हे वक्तव्य पवार साहेबांना न शोभणार आहे. पुत्रप्रेमासाठी आजपर्यंत अनेक लोकांनी केलेल्या वेगवेगळ्या कथा तुम्हा सगळ्यांना आपल्याला माहिती आहेत, परंतु इतकं पुत्री प्रेमामध्ये इतकं काहीतरी हे होऊन साहेबांनी अशा प्रकारे वक्तव्य करणं हे पुरोगामी महाराष्ट्राला न पटणारं आहे. महाराष्ट्रातील तमाम सुनांचा साहेबांनी केलेला तो अनादर आहे. मग सुनाबद्दल साहेबांच्या मनात काय आहे हे साहेबांच्या वक्तव्यावरून कळालं. सून म्हणजे बाहेरून आलेली स्त्री, ती कधी आपली होऊ शकत नाही, ती कायम परकीच राहते असं साहेबांना सुचवायचं आहे का? ती मुलगी होऊ शकत नाही का? असं साहेबांचं मत आम्ही समजावं का? साहेबांच्या या मताबद्दल मी खरंच निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सांगतो, साहेब जरी त्यांच्या सुनबाईच्या मागे उभे नसले तर आता आम्ही मात्र सुनेत्रा पवार यांच्या मागे ठामपणे, भक्कमपणे उभे राहणार आणि जिंकून दाखवणार. शेवटी काय, त्यांची सुनबाई विजय होणार आहे. धन्यवाद.